अरे कुठे चालला?
गावाला.
कोणाच्या गावी?
डॅडूंच्या.
डॅडूंच्या गावी चालला. उघडा का बसलाय? जय महाराष्ट्र मित्रांनो, मी जय कांबळे माझ्या यूट्यूब चॅनल Dark Rider Bulletमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आता मराठीमध्ये व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच आहे मित्रांनो की मी चाललो आहे कोकणामध्ये. कोकणामध्ये कुठे चाललेलो आहे तर मी चाललो आहे मंडणगडला, जे की माझी सासरवाडी पण आहे. श्वेताचं गाव आहे, तसं तिचं गाव दापोली आहे, पण तिची मावशी राहते मंडणगडला. तर आम्ही मंडणगडला चाललेलो आहे. तिकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आणि प्रिपरेशन प्रॉपर झालेलं आहे. बघू शकता इकडे बॅग वगैरे रेडी आहे, थोडा पसारा वगैरे पडलेला आहे इकडे घरामध्ये. थोडासा आता वाइंडअप वगैरे करून सायकल वगैरे घरामध्ये लावून आता कॅब आम्ही बुक केलेली आहे. तर आम्ही आता इथून कॅबमधूनच जाणार आहे, कारण की आता ट्रॅफिक आणि या वेळेला खूप गर्दी असते गाड्यांमध्ये, तर गाडीमध्ये काही जागा वगैरे भेटणार नाही, म्हणून कॅब बुक केलेली आहे. तर चला पटकन भेटू आता गाडीमध्ये.
आता बघा किती बसतं.
जाम बारीक आहे रे बाळ तुझं. काय मला बोली बाळ बाळ म्हटलं, बघू तर बाळ केवढं आहे तुझं. तर फायनली सेटअप वगैरे झालेला आहे. घाम बघू शकता खूप गरम होतंय. टाईम झालेला आहे 9:35.
गागल.
हा सुमित आहे, म्हणजे श्वेताचे फ्रेंड आहे, त्यांचा मुलगा आहे हा. आता बघूया सुमित बरोबर कशी जर्नी राहते. सुमित तर फक्त आम्हाला 200 किलोमीटर ड्रॉप करणार आहे आणि त्याच्यानंतर तो एकटाच रिटर्न येणार आहे. बघू आपली कोकणातला जो व्हिडिओ आहे आणि जे आंबेडकर जयंती आहे ती कशी राहते, तर ते जो पण असेल तिथला जो क्षण आहे तो आपल्या कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. बघू शकता आता भरपूर व्हिडिओ माझे तुम्ही बाईकवरतीच बघितलेले. फर्स्ट व्हिडिओ किंवा सेकंड व्हिडिओ असेल जो माझा कारमध्ये पाहतात तुम्ही. हे मुलं वगैरे सेटल झालेले आहेत आणि प्लस पॉईंट गाडीला कॅरियर असल्यामुळे मित्रांनो कॅरियरवरती पूर्ण सामान लोड केलं, जे मी आता माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलंच आहे. तर जास्त काही शूट करणार नाही, कारण की मेमरी पण कमी आहे आपल्याकडे आणि तिकडे गेल्याच्या नंतर शूट करायचं आहे. रस्त्यावरती जर काय असेल तरच दाखवेन, अदरवाईज काही नाही दाखवणार मी. चला भेटू.
मी आयफेल टावर पण आहे याच्यात. अरे तिथे सिंगापूरचं पण होतं.
अगं हो, बनवलं असेल त्यांनी शो साठी.
हे बघा डॅडी,
असेल काहीतरी.
क्लॉक टावर पण आहे.
चला आता फायनली मुंबईच्या ट्रॅफिकमधून बाहेर आलो. आता टाईम झालेला 10 वाजून 55 मिनटं मित्रांनो. तर आता गोव्याच्या रूटला आपली गाडी लागलेली आहे. चला ढग किती छान दिसते बघ.
मित्रांनो, कोकणात आल्यासारखं आत्ताच वाटायला लागलंय. क्लायमेट बघू शकता किती छान झालेलं आहे. जसं मुंबईमध्ये गरमी वगैरे होते, इकडे काय गरम होत नाहीये, एकदम सावली वगैरे आहे. आणि डोंगर किती छान दिसतो. आता गोप्रोमध्ये तर एवढं विजन क्लिअर नाही, शिवलिंगासारखं दिसत आहे डोंगर पूर्ण. आणि ढग पण एकदम स्वच्छ ढग आहेत. बघू शकता मागची मंडळी.
झाले.
आरूचं नाक बर्फ झालं. सृष्टीचं काय चाललंय? जलजिरा खाते.
जलजिरा.
बाप, चला खाल्ला ठीक आहे, काढू नका म्हणजे झालं.
मी नाही काढत.
चला, हा तर फर्स्ट टाइमच या रूटला आलेला आहे. नंतर आपण याचा रिव्ह्यूज पण घेऊया की याला कसं इकडे ड्रायव्हिंग करून वाटलं.
पण मी असं ब्रिज का
कर्नाळा बर्ड सँच्युरी.
मला बर्ड सेंचुरीला जायचंय.
रस्त्याचं काम चालू आहे सर्व ठिकाणी.
करायला लागले टुक टुक काय तरी वाजतंय.
बघूया ना गाडी पुढे उभं करून काय आवाज येतो.
हा.
चला लगेच चेक करूया आपलं कसला आवाज आहे. आता हा व्हील्स खाली आला इकडचं. ठीक आहे, याला वरती करूया आपण. तिकडून हात पोचेल खेचायला? वरती घे, खेचून घे, मी ढकलतो तिकडून. वर उचल, अजून वर. ओके आला. चला ऑल सेट. हा, आता रोडवरती उभं राहिलोय. आरूला सुसू आलेलं आहे, बघू शकता. आरू आरू व्हिडिओ काढला. तार गोळ्याचा ना, अजून देख. Okay done, what it.
चांगलं आहे.
हा घे, अजून पाहिजे तर दे अजून एक. लोकांचा गैरसमज आहे निरा म्हणजे त्यातमध्ये नशा असते,
नशा घेशील.
नाही ना? त्या ताडगोळ्याचं मलाही माहित आहे. हा
मस्त आहे, थंडगार आहे, गोड पण आहे.
मस्त आहे ना, अजून पाहिजे अजून घे.
नाही बस.
मित्रांनो, सुमितने एक प्रश्न विचारला की तुम्ही आता आंबेडकर जयंतीसाठी जाता तर आंबेडकर जयंती आत्ता कशी? तर सुमित, हा प्रश्न मला पण होता की आंबेडकर जयंती तर 14 एप्रिलला असते, तर आता कोकणामध्ये असं कसं?
हा
तर कोकणामध्ये प्रत्येक गावी प्रत्येक व्यक्ती हा किंवा कामानिमित्त मुंबईला आलेला आहे, तर तो काय आंबेडकर जयंतीला तो जिथे काम करतो तिथे पण अटेंड करावा, प्लस गावी पण करावा.
हा
म्हणून प्रत्येक गावातले एक डेट त्यांनी फिक्स केलेलं आहे की या तारखेला आपण आंबेडकर जयंती करायची. आणि त्यावेळी पूर्ण जे मुंबईला गेलेले आहेत तिथले रहिवासी ते येतात आणि आंबेडकर जयंती करतात.
हा हा.
म्हणजे असं नाही की आज समजा 17 तारीख आहे, 17 तारखेला या गावातला आहे तर 18 तारखेला दुसऱ्या गावातला असतं.
अच्छा.
हा, त्याच्यामुळे आता आपण आंबेडकर जयंतीला चाललोय तिकडे.
थोडा घाट सेक्शन आहे, जास्त नाही आहे. इंदापूरपर्यंत असेल आता. चला हॉटेल रायगड दरबारला काहीतरी खाऊया. सावलीलाच लावू इथेच गाडी. खाण्याच्या चक्करमध्ये विसरलो, मसाला पापड आलेला. जेवणामध्ये इकडे पनीर आलेलं आहे, इकडे चिकन आहे. आरू चिकन खातोय, आम्ही व्हेज खातोय, सुमित चिकन खातोय. भूक लागली आहे भाई, भूक लागलेली आहे दिसते.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
चला खाऊया आता, जास्त काय बोलत नाही, पटपट खाऊन घेऊया. आरू काय घेतलं तू? बघू दाखव मला. टू दे ना, टू दे ना मला, टू टू दे फक्त. काय रे सर्व तर दिलं. चल घे, चल चलो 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 चलो
सर्व दे मला, तू दे फक्त आज. हा.
चलो. ब्लॅकमेलिंग नाही, बसा लवकर, लगेच परफेक्ट. तर आपलं खाऊन वगैरे झालेलं आहे, भरपूर खाल्लेलं आहे. आता झोप येते मला तर लिटरली. बाई तू झोपू नको. हॉटेल रायगड दरबार खूप छान हॉटेल आहे. रायगड दरबार जे आहे रोडच्या जस्ट बाजूलाच आहे, बघू शकता. तर चला आता पुढची जर्नी आपली करूया. बघू शकता इंदापूरमध्ये आलेलो आहे आपण.
जवळच आहे ना
बाबू शेअरिंग करायचं आरू.
अरे पण आता नका खोलू, जेवलायत ना.
तिच्याकडे. तिच्या
नाही, आता खोलायचंच नाही पहिली गोष्ट.
मी खोलणारच नाही दीदी.
हा.
मम्मी, मी खोलणारच नाही दीदी. दीदीकडे तरी पण मागते माझं.
मागते का मागते? हां, मानगावला आलेलो आहे आपण. तर बघू शकता मानगावपासून राईट टर्न दाखवत होता, जो आपण लास्ट टाइमच्या व्हिडिओमध्ये माझ्या बघितलं होतं. श्रीवर्धन रोडलाच दाखवत आहे. तर आता बघूया CNG वगैरे भरूया गाडीमध्ये, कारण की आता 50 ते 60 किलोमीटरची रेंज राहिली आहे गाडीमध्ये.
दोन रस्ते दाखवत
पॉईंट बघू शकता.
टीव्ही सारखं.
गावाला थोडं ट्रॅफिक.
तर आता पहिली CNG भरूया आणि मग बघूया कोणता रूट आपण घेतोय. श्रीवर्धनचा रोड खूप सुंदर आहे मित्रांनो, एखाद्या वेळी आपण तोच रूट घेऊ शकतो. बाबू CNGला लाईन याच्यासाठी आहे की सर्व ठिकाणी CNG available होत नाही आहे, त्याच्यामुळं लाईन आहे. आणि आपल्या व्ह्युअर्सना लाईन दाखवूया आपण. बघू शकता किती मोठी लाईन आहे महानगर गॅस. तर काही ऑप्शन नाही आता, ऑप्शन नसल्यामुळे आता वेटिंग आहे. ऑलमोस्ट मला वाटतं काहीतरी 20-25 मिनटं वेटिंग करावी लागेल. आता बघू शकता फक्त सिंगल पॉईंट राहिलेला आहे.
आणि आता मला वाटतं 500चं, 450-500च आहे.
असं मग त्याच्यानंतर ना परत रेंज वाढेल आपली.
हा, मग इथून मग मी डायरेक्ट मुंबईलाच चालला जाईन.
200 किलोमीटर. नाही, मुंबईला तर नाही, मध्ये कुठे तर भरावं लागेल मला वाटतं.
डायरेक्ट पनवेल मध्ये.
हा, पनवेलला होऊन जाईल.
हा.
आता CNGच्या लाईनमध्ये आपण स्वतःच लागलेलो आहोत. बघू शकता, आपणच थोडीशी त्यांची हेल्प करूया. लाईन दाखव सृष्टी, खूप मोठी लाईन आहे. आणि गेल्या मला वाटते 15 ते 20 मिनिटापासून आम्ही लाईनमध्येच आहे आणि आमच्या पाठी जवळजवळ 15 गाडी आमच्या पाठी अजून लाईनला आहेत. तरी पण थोडा लवकरच आला म्हणायचा नंबर है ना.
पट व्हायला लागली आहे. हा, या साईडला.
काय करायला गेलेला तो?
अच्छा.
आता आम्ही लोक उतरलेलो आहोत, कारण की CNGचं हे भरण्यासाठी आम्हाला सगळ्यांना उतरायला लागतं. ही आहे मम्मी, उतरलेली आहे फुल झोपच्या मूडमध्ये. आतमध्ये दादा आणि डॅडी आहेत, तर ते लोक उतरतील. आणि व्ह्यू लय भारी आहे. आम्ही लोक CNG भरवतोय, तर कशी भरतात?
अरे
वाव, सुंदर, काय मस्त आहे. पावसात पाहिजे वा.
भाई, तू त्या श्रीवर्धन रोडला जा, याच्यापेक्षा सुंदर आहे, खूप सुंदर आहे श्रीवर्धन.
हा, श्रीवर्धनला कसं आहे, हॉटेल वगैरे भेटतात?
आहेत आहेत आहेत, भरपूर आहेत श्रीवर्धन. बाहेर काढा. तर मित्रांनो, ड्रायव्हिंग करत असल्यामुळे बोलता नाही आलं मला. मंडणगड निघून गेलेला आहे. आता आम्ही चाललो तुळशी गावाला. तुळशी गाव मित्र मंडणगडपासून 6 किलोमीटर आहे आणि गाव एकदम खेडेगाव आहे. तिकडे नेटवर्क वगैरे काहीच नाही आहे, त्यामुळे कोणत्याही प्रकारची कनेक्टिव्हिटी नाही आहे. फक्त विलेज लाईफ आहे, खायचं, झोपायचं आणि एन्जॉय करायचा.
दिलात झापक झुपुक झापक झुपुक वाजत राहतय ग.
तर चला आता डायरेक्ट गावामध्येच भेटू आपण. लोकेशन चेक करा, पूर्ण घाट सेक्शन आहे. खूप सुंदर रस्ता आहे, खूप सुंदर असं गाव आहे. कोकण हे खूप जास्तच सुंदर आहे. इथून ना लेफ्ट आहे, इथून पुढे
लेफ्ट आहे का राईट आहे?
चल तू लेफ्ट आहे, तो बोर्ड लागलाय ना, तिथून लेफ्ट घ्यायचा आहे.
अरे श्वेता, एवढ्या वर्षानंतर आलं तरी माझ्या लक्षात आहे. तुझं माहेर तुला माहित नाही. हा लेफ्ट घे.
बरोबर बरोबर.
तुमचं गाव आहे का?
हा, हिच्या मावशीचं गाव आहे आणि मला माहित आहे ॲड्रेस पूर्ण, हिला काहीच माहित नाही.
माझ्या मावशीच आहे ना. पण आम्ही येतो.
तुझ्याबरोबर एकदाच आलोय ना मी.
आणि मावशी, तुमचं गाव कोणतं आहे?
मी माझं एक तास आहे मागे इथनं.
हिचं गाव दापोली.
कोकणातच आहे.
हा,
दापोली.
दापोली.
इथून ह्या गावापासून एक तास पूर्ण.
या गावापासून एक तास दापोली.
मम्मी, ते पाणी बघ किती भारी आहे तिथे बघ,
हा हा,
हम्म.
लोक पाणी
इथे यायचं, इथे यायचं आपण खेळायला. हे इथे बघ, इथे पाणी बघ भरपूर आहे.
किती भारी.
हा, ए आली आली गाडी आली, गाडी आली.
स्वच्छ पाणी एकदम. नवीनच क्रेट आहे.
वर जात नाही चढणार ना तू?
नाही नाही, नको मग.
तुझी वर होती, तुझी वर होती. जाऊ दे, आम्ही इथेच उभी करू.
ते ना सटकली असते 100%.
नाही, नॉनस्टॉप गेला असतं तर चढलेस. काय नाही, आम्ही चढवली ना.
मोसम मध्ये चढली ना.
हा हा, डॉगी डॉगी डॉगीच डॉगी आहेत.
हा.
ए, हा तुमच्या सोबत येतोय.
शीप आहे, शीप.
भरपूर उंच आहे. पण लय मस्त आहे, मस्त आहे.
हा,
पावसातले भारी वाटत इथं.
अरे मस्त एकदम.
ए, तो पिशवीला चावतोय.
घरावरून छान वाटलं पण.
डॅडी पिशवी चावतोय.
द्या घेऊ मी, द्या, द्या.
तरी पण छान बनवलं.
कसे आहेत?
तब्येत काय म्हणते आता? डोळे व्यवस्थित आहेत? पाय सुजलाय? हा, कशा काय दुखतोय? कशामुळे पण? सुमितला बाय करूया आपण इथूनच. धन्यवाद सुमित.
हा, बाय.
सुमित, सांभाळून जा.
हा हा,
भेटू लवकरच मुंबईला. चल चल, बाय.
ठीक आहे, चालेल.
चल बाय, सांभाळून जा.
हा, हे 360 वाली.
चल. 360 वाला. जा, एकदम सांभाळून जा. कोणी इथं असलं तरच घे, नाही तर निघून निघून जा आपलं.
आरामात जाईल आता.
थांबू नकोस कोणासाठी आता.
हा, नाही, आता नाही काय थांबायचं.
हा, चल. रस्ता लक्षात राहील ना?
हा, इथून बाहेर पडलं का सरळ आहे, सरळच आहे, काय विषय नाही, कुठंच काही नाही.
सरळच आहे, सरळच आहे आता. काय कुठेच काय नाहीये. हा चल, Bye, चल.
Bye bye.
पोचलेलो आहोत. ही आमची सुम्मा आहे. हे बाजूचं घर, हे आमचं पूर्ण घराचं अंगण आहे आणि घराच्या बाजूला हे आहे डॅडी. इथे बघा, बघू शकता तुम्ही अंगण पूर्ण.
मंकी आहे, मंकी इकडे.
इथे मंकी आहे.
तो बघ, कुठे गेला रे? तो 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 बघ, दाखव.
आम्ही हां झूम नाही होऊ शकत.
तो बघ तिकडे.
तो गेला.
दोन तीन आहेत.
आणि बघूया घरात कसं आहे. आता जरा इथे घर आहे, हे हॉल आहे पूर्ण, माझ्या मम्मीच्या घर आहे हा. तर आपण वरती जाऊन दाखवतोय वरती काय आहे. हे मोठं असा रूम आहे. इथे आंबे आहेत खूप सारे. आणि आल्यावरती आपण बघू शकतो किचन, 2 बेडरूम, हा पहिला, हा दुसरा, हे बाथरूम आणि हा पाठचा दरवाजा.
8 ती 8ची ड्युटी केली काय?
आता आम्ही सगळेजण चाललेलो आहोत आंबेवाडीला, कारण की कुठे चाललोय मम्मी आपण?
आपण चाललोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या गावामध्ये.
सोड आरू, का सोडतोय?
कारण की हे लोक जास्त दिवस जिंदा नाही राहू शकत, म्हणून याला सोडतोय मोठ्या पाण्यात.
हा बर, ओके, सोड.
बाय.
गेले, बाय.
चला.
हा चल ये, बघू शकता मित्रांनो, आंबडवेला आपण आलेलो आहे. चला स्मारकामध्ये जाऊया. तर त्या काळातले फोटो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थी आहेत इकडे. आज आपण जे पण आहे ना, आपलं भारताचं संविधान आहे ते फक्त आणि फक्त यांच्यामुळे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आणि त्यांच्या अस्थी इथे ठेवलेल्या आहेत आंबडवे गावामध्ये. सृष्टी, तुला काय माहित होतं याबद्दल? नव्हतं माहीत सृष्टीला. सृष्टीला माहीत नव्हतं, कारण की ती खूप लहान होती तेव्हा आम्ही आलो होतो. तर मित्रांनो, तुम्हाला जर इकडे यायचं असेल, व्हिजिट द्यायची असेल तर खूप छान प्लेस आहे. चला, हे काय फणस बघ श्वेता. वरचा खांब दिसलाच नाही. <laughs> वरचा खांब मला
त्यांना पण लागलं त्या माणसाला.
लोकेशन पण प्लेन आहे हा ना, डोंगरा वगैरे असं काही नाही आहे. चला जाऊया, झालं व्यवस्थित दर्शन. आता डेव्हलपमेंट करण्याची गरजच आहे इकडे.
नंतर व्हिडिओ मध्ये बोला.
हां, दुर्लक्ष होत आहे स्मारकाकडे. चला चालूया आता.